shreeswamisamarth. नमस्कार मंडळी, स्वागत आहे तुमचे माझ्या यूट्यूब चॅनलवरती. आजचा दिवस तुम्हाला खूप छान सुखाचा आनंदाचा जाऊ हीच मी स्वामींच्या चरणी प्रार्थना करते आणि आज या नवीन व्हिडिओला सुरुवात करते. उद्या सव्वीस फेब्रुवारी वार बुधवार आणि या दिवशी आलेले आहेत महाशिवरात्र. या महाशिवरात्रीचा प्रारंभ सकाळी अकरा वाजून आठ मिनिटांनी होणार आहेत आणि समाप्ती सत्तावीस फेब्रुवारीला सकाळी आठ वाजून चोपन्न मिनिटांनी होणार आहेत. आणि म्हणून महाशिवरात्री आपल्याला सव्वीस फेब्रुवारीला म्हणजेच उद्या साजरी करायची आहेत. महाशिवरात्र हा दिवस भगवान शिवशंकर आणि माता पार्वतीला समर्पित आहे. या दिवशी यांचा विवाह संपन्न झाला होता आणि म्हणून आपण महाशिवरात्र हा दिवस साजरा करत असतो. महाशिवरात्रीच्या दिवशी शिवतत्व हे पृथ्वीवरती खूप जास्त प्रमाणामध्ये जागृत असते, त्यामुळे या दिवशी केलेलं व्रत उपाय हे खूप प्रभावी ठरत असतात. असं म्हटलं जातं की या दिवशी आपण व्रत केले तर आपल्याला वर्षातील सर्व सोमवारच्या व्रताचं पुण्य प्राप्त होत असते. तसेच या दिवशी काही उपाय केले तर ते खूप प्रभावी ठरत असतात. त्या उपायांचं आपल्याला निश्चितच फळ प्राप्त होते. आणि म्हणून आज या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला एक अतिशय प्रभावी असा उपाय सांगणार आहे. उद्या महाशिवरात्रीच्या दिवशी तुम्ही उपवास नाही केला तरीही चालेल, पण इथे ठेवा तुरटीचा फक्त एक खडा. घरातील गरिबी, इडापिडा, दरिद्री नष्ट होऊन घरात चहूबाजूने पैसा येऊ लागेल, अखंड लक्ष्मी नांदेल आणि कुटुंबाची भरभरून प्रगती होईल. तर असा हा तुरटीचा खडा कुठे ठेवायचा आहे, कोणत्या वेळेत ठेवायचा आहे याबद्दलची संपूर्ण माहिती आज या व्हिडिओमध्ये मी तुमच्यासोबत शेअर करणार आहे. त्यामुळे तुम्ही हा व्हिडिओ स्किप न करता शेवटपर्यंत नक्की पहा. चॅनलवरती नवीन असाल तर सबस्क्राईब करा आणि असेच माहितीपूर्ण नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी बेल आयकॉनला प्रेस करा. आज या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला जो उपाय सांगणार आहे तर हा उपाय तुम्ही दिवसभरामध्ये कधीही करू शकता. अगदी सकाळपासून ते संध्याकाळपर्यंत जेव्हा केव्हा तुम्हाला शक्य होईल तेव्हा तुरटीचा हा एक उपाय तुम्हाला करायचा आहे. हा उपाय घरातील स्त्री आणि पुरुष कोणीही करू शकते. जर तुमच्या घरामध्ये सतत वाद विवाद, क्लेश, भांडणे होत असेल, मग ही भांडणे नवरा बायकोंची असेल, आई मुलांची असेल किंवा कुटुंबामध्ये इतर सदस्य असेल आणि यांच्यामध्ये सतत वादावाद होत असेल, यामुळे घरामध्ये सुख, शांती, समृद्धी ही टिकत नसेल, सतत पैशांच्या अडचणी येत असेल, कष्ट आणि मेहनतीला यश मिळत नसेल, घरामध्ये सतत आजारपण असेल, दरिद्री असेल, गरिबी असेल तर ते निघून जाण्यासाठी हा उपाय खूप प्रभावी मानला जातो.
तसेच घरातील मुलं हट्टीपणा करत असेल, मुलांना वारंवार नजरदोष लागत असेल, यामुळे मुलांची प्रगती होत नसेल, मुलांना हवं तसं क्षेत्रामध्ये यश मिळत नसेल, तर यासारख्या समस्या दूर होण्यासाठी सुद्धा हा तुरटीचा उपाय खूप प्रभावी मानला जातो. हा उपाय जर आपण आपल्या घरात केला तर घरातील वास्तुदोष, पितृदोष, नकारात्मकता ही देखील नष्ट होते. घरामध्ये पैसे येण्याचे सर्व मार्ग हे मोकळे होतात आणि घरात अखंड लक्ष्मी नांदायला सुरुवात होते. आता उद्या हा उपाय तुम्हाला करण्यापूर्वी सकाळी लवकर उठून स्नान करायचं. यानंतरनं आपल्या देवघरातील देवांची पूजा करून घ्यायची आहेत. जर तुमच्या देवघरामध्ये शिवलिंग असेल तर आवर्जून उद्या शिवलिंगाची विधिपूर्वक पूजा करायची आहे. त्या शिवलिंगावरती तुम्हाला अभिषेक करायचा आहे. मग तो तुम्ही शुद्ध पाण्याने केला किंवा पंचामृताने केला तरीही चालेल. शिवलिंगावरती तुम्हाला पांढरे तांदूळ अर्पण करायचे आहेत. तीळ असेल तर तीळ देखील तुम्ही अर्पण करू शकता. बेलाची पानं अर्पण करायची आहेत आणि यानंतर तुम्हाला हा उपाय करायचा आहे. जर आपण कोणताही उपाय करण्याच्या अगोदर देवी देवतांना प्रसन्न केले तर त्या उपायाचा आपल्याला शंभर टक्के फळ प्राप्त होते. तर पहा, तुरटी जी आहे तर ती आपण पाणी शुद्ध करण्यासाठी वापरतो, त्यामुळे आपल्या प्रत्येकाच्या घरामध्ये तुरटी ही बघायलाच मिळते. तुरटीला फिटकरी असं देखील म्हटलं जातं. तसेच या तुरटीचा वापर फक्त पाणी शुद्ध करण्यासाठी नाही तर तांत्रिक क्रियांमध्ये सुद्धा केला जातो. नकारात्मकता, करणी बाधा, दारिद्र्य दूर करण्यासाठी तुरटी ही वापरली जाते. आणि भगवान महादेव हे फक्त इच्छापूर्ती देवता नाही तर ते भूत पिशाचे देखील देवता मानले जाते आणि त्यामुळे आपल्याला या दिवशी हा उपाय करायचा आहे. उपाय करण्यासाठी तुम्हाला फक्त एक तुरटीचा खडा लागणार आहे. अगदी छोटासा एक तुरटीचा खडा तुम्हाला घ्यायचा आहे आणि हा तुरटीचा खडा आपल्या घरातील प्रत्येक व्यक्तीवरून तुम्हाला ववाळून घ्यायचा आहे. ओवाळताना ज्या प्रकारे घड्याळाचा काटा फिरतो त्या प्रकारे तुम्हाला त्या व्यक्तीवरून संपूर्णपणे ववाळून घ्यायचं आहे. घरामध्ये जी लहान मुलं असतात तर त्यांच्यावरून सुद्धा तुम्हाला ववाळून घ्यायचं आहे. घरातील मोठ्या व्यक्तींवरून सुद्धा, घरात आजारी व्यक्ती असेल तर त्या व्यक्तीवरून देखील तुम्हाला हा तुरटीचा खडा उतरवून घ्यायचा आहे. यानंतरनं आपल्याला हा तुरटीचा खडा आपल्या संपूर्ण घरामध्ये फिरवायचा आहे. आपल्या हॉलमध्ये, किचनमध्ये, बेडरूममध्ये, जितक्या रूम असेल त्या रूममध्ये घेऊन तुम्हाला फिरायचा आहे. उजव्या हातात हा खडा घ्यायचा, हाताची मूठ घट्ट करायची आणि यानंतर फिरवायचा आहे. आता हा खडा फिरवत असताना तुम्हाला एक प्रभावी मंत्राचा जप करायचा आहे. मंत्र असा आहे, ओम होम जून सह. तर हा मंत्र आहे, तर या मंत्राचं पठण करत तुम्हाला हा तुरटीचा खडा संपूर्ण घरामध्ये फिरवायचा आहे. यानंतरनं आपल्या घराच्या मुख्य दरवाजावरून देखील तुम्हाला उतरवून घ्यायचा आहे.
आणि यानंतर तुमच्या घराजवळ जिथे कुठे महादेवाचं मंदिर असेल तर त्या मंदिरामध्ये जाऊन तुम्हाला हा तुरटीचा खडा शिवलिंगावरती अर्पण करायचा आहे. आता अर्पण कुठे करायचा आहे तर शिवलिंगावरती जो निमुळता भाग असतो जिथून पाणी बाहेर पडते तर तिथे आपल्याला हा तुरटीचा खडा अर्पण करायचा आणि यानंतर दोन्ही हात जोडून भगवान शिवशंकरांना प्रार्थना करायची आहे की माझ्या घरात ज्या काही अडचणी आहेत, जी काही गरिबी आहेत, जी काही इडापिडा आहे तर ती निघून जाऊ द्या, घरातील आर्थिक स्थिती जी आहे तर ती मजबूत होऊ द्या आणि तुमचा आशीर्वाद हा कायम माझ्या कुटुंबावरती राहू द्या, अशी मनोभावे तुम्हाला प्रार्थना करून हा उपाय करायचा आहे. अतिशय प्रभावी उपाय आहेत. शंभर टक्के हा उपाय जर तुम्ही उद्या केला तर तुमच्या घरातील सर्व अडचणी ज्या आहेत तर त्या निघून जातील. तसेच घरामध्ये हा उपाय करताना सुतक असेल तर अजिबात करू नका, कारण सुतक असेल तर कुठलीही सेवा किंवा पूजा जी आहे तर ती केली जात नाही. तसेच तुमच्यावरती एखादं कर्ज आहे त्या कर्जातून तुम्हाला लवकरात लवकर मुक्त व्हायचं असेल, कर्ज फेडण्यासाठी तुम्ही भरपूर प्रयत्न करत असाल परंतु कर्ज हे फिटलं जात नसेल तर उद्याच्या दिवशी तुम्हाला शिवलिंगावरती उसाचा रस अर्पण करायचा आहे. असं म्हटलं जातं की दिवशी आपण उसाचा रस शिवलिंगावरती अर्पण केला तर कर्जातून मुक्ती होते. कर्ज फेडण्यासाठी आपल्याला योग्य मार्ग मिळत असतो. त्यामुळे तुम्ही हा उपाय देखील उद्या कर्जमुक्तीसाठी आणि आर्थिक समस्या दूर करण्यासाठी करू शकता. हे दोन्ही उपाय शंभर टक्के प्रभावी आहेत. हे उपाय केल्याने नक्कीच त्याचं तुम्हाला फळ जे आहे तर ते प्राप्त होईल. शक्य असेल तर हे दोन्ही उपाय करा किंवा दोनपैकी एक केला तरीसुद्धा चालेल. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, चॅनलवरती नवीन असाल तर सबस्क्राईब करा आणि हा व्हिडिओ आपल्या मित्रपरिवारासोबत शेअर करा. कमेंट बॉक्समध्ये ओम नमः शिवाय नक्की लिहा. चला तर मग भेटू असंच पुढल्या एका नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत सर्वांना shreeswamisamarth.